किंबहुना आमचे निधी निदान ते समाधान मिळते. आपल्याला या महात्म्यांचं दर्शन होणं हेच आपलं महत्भाग्य आहे. या एकेकाचे निमन व्यापारे हे विश्वची होई संवारे. आपले चकवे बाबा आहेत, गायकवाड ताई आहेत, गुंजा बाबा आहेत, गाडगे बाबांची भेट झाली, शिंदे दादा आले. यांच्या संगतीत राहणं हाच आपलं आत्मकल्याण आहे. त्याच्यामुळे संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारिखे नाही ते. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलयुगी. अहो अर्जुनाचे निमिषे आपणची पै तुझी ऐसे नटोनी आपण या उद्देशे बोलिले जे देवे. इथे एक परमात्मा सोडून दुसरं काय नाही. डोक्यातलं गबाळ काढून टाकण्यासाठी हे सप्ते निपते सगळे जरी, त्याच्याशिवाय दुसरं काय नाही. तुम्हाला आपल्याला प्रारब्ध कर्म संचित काही नाही. भक्ता संचित क्रियामान भक्ता प्रारब्ध संचित प्रारब्ध संचित प्रारब्ध क्रियामान भक्ता नाही जाण.
प्रारब्ध संचित
अवघा देवची झाला पाही, हा अवघा देवची झाला पायी. भरोनिया अंतर्बाही, भरोनिया अंतर्बाही, आ अवघा देवची झाला पायी. प्रारब्ध क्रियामान भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पायी. हे कळण्यासाठी हे म्हणतात अहो अर्जुनाचे निमिषे. अर्जुनाला निमित्त केले पण अर्जुनच कृष्ण आहे. आपण पै तुझे ऐसे. देवाला लई घाई झाली होती गीता सांगायची. हाऊस कोणला जास्त, हाऊस कोणला जास्त? बाबांना जास्त हाऊस आहे. कशासाठी? गाव मी मुंबईला अशा गाया पाहिलेल्या आहेत, त्यांना धुवायची सुद्धा गरज नाही, दूध काढायची गरज नाही. असे रस्त्यात बसलेले असतात ना, अशी दुधाची धार चाललेली असते. तसं देवाला झालं. देवाने आपणची तुझे ऐसे नटोनी आपण या उद्देशे बोलिले जे देवे. अर्जुनाला नाही उपदेश केला, देवाने देवालाच सांगितलेलं आहे, देवाने देवासाठीच केलेलं आहे. हे म्हणायला दोन आहेत असायला की जे ये शास्त्री एकू श्री कृष्णाची वाच्य वाचकू हे प्रसिद्ध जाणे लोकू भलतही, पण हे काय गाढवाला हे माहित नाही. सांगणाराही कृष्ण आहे आणि ऐकणाराही कृष्ण आहे. माळ घालणारे जे आहेत ना, जो माळ घालायला आलाय ना तोही कृष्ण आहे, आणि जो माळ घालतोय ना तोही देवच आहे. गुरु शिष्य पण येतो. एक एका ठिकाणी गेल्यानंतर कालच ज्ञानेश्वरीमध्ये येऊन विचार आला होता की समुद्राला मिळाला, समुद्र कधीच नद्यांना ओळखत नाही आणि सूर्य कधी अंधाराला पाहत नाही, कारण जेथून चराचर जो आहे ना तो परमात्मा ते श्री हे समस्त ही श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव म्हणून भक्ता माझी राव ज्ञानी यादो. जे ये शास्त्री एकू, श्रीकृष्णाची वाच्य वाचकू, वाचणारा ऐकणारा हे प्रसिद्ध जाणे लोकू भलताही. ऐकणारा सांगणारा ही भलते कोणी लोक ऐकतात हो, सगळ्यांना समजेल असं ज्ञानेश्वरीत सांगितलेले. हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु दुर्दैव आहे एकालाही माहित नाही. पण आपलं परमभाग्य आहे, या मालिकमध्ये आपला जन्म झाला, आपल्याला एका महान संतांची भेट झाली, जी बहु अवघड, किती म्हणलं ना बहु अवघड बहु अवघड तरी त्याचा हिसाब लागू शकत नाही. म्हणून नाथबाबांनी अजून प्रयत्न केला. ते म्हणतात पवना घालवेल पाल पायी चढवेल गगन, भूत भविष्य कळो येईल वर्तमान, परी त्या साधूचे न कळे महिमान गा, ऐसे कैसियाने भेटती ते साधू. आपलं मत भाग्य अशा योगाने आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो. असो, हे अरुणबाबांच्या मुळे गुंजाबाबांचे पाच मिनिटं खाल्लेले आहेत. मी माझं परमभाग्य समजतो अशा थोर महात्म्यांच्या चरणाजवळ बसण्याचा योग आला. गुंजाबाबा असो, चकवे बाबा असो, गायकवाड ताई असू दे, शिंदे दादा असू द्या, आमच्या गावाला जे आले कधी त्यांनी पैशाचा एक रुपयाचा विचार केलेला नाही. त्यांना पदरचे पैसे घालून यायला लागले असतील. आज या अख्खा दिवस अशा कोणत्या ताई आहेत का सकाळपासून हजर आहेत? कोण गुंजाळ बाबा सकाळपासून असे कोणते कीर्तनकार येऊन बसतील? चकवे बाबा ऐकायला बसलेत. हे आपलं परमभाग्य. आपले पेपर तपासले जातात. शिंदे दादांसारखं घरात काय त्यांच्या घटना घडली तरी धावत पळत आलेले. अशी भेटी लागी जीवा लागलीसी आस. असो, आमच्या गुरुजा गुंजाबाबांची मी पाच मिनिटं घेतलेले. झालेली सेवा हृदयस्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा, अधिष्ठान परमात्मा श्री ज्ञानेश्वरी, आमच्या गायकवाड ताई, चकवे बाबा, गुंजा बाबा आदी पुरुष दादा या सर्व सज्जनांच्या चरणावर सेवा समर्पित करून सेवेला इथे पूर्ण विराम देऊया. पुंडलिक देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.